जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C Yeshwantpura market व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मार्केटमध्ये कांदा आवक एकावन्न हजार तीनशे अडतीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव महाराष्ट्रामधील कांद्यांना काही निवडक वकले चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयांनी विकली गेली, तर बिग गोळे कांदे चार हजार तीनशे चार हजार पाचशे रुपये, मोकल साईज चार हजार शंभर चार हजार तीनशे रुपये, मीडियम तीन हजार आठशे चार हजार रुपये, गोल्टा तीन हजार पाचशे तीन हजार सातशे रुपये, गोल्टी दोन हजार पाचशे दोन हजार आठशे रुपयापर्यंत विकले गेले. कर्नाटकमधील नवीन कांदे शंभर लॉरी आवक आली होती. बाजारभाव एक दोन वकले चौतीसशे ते सदतीसशे रुपयापर्यंत विकली गेली, तर मीडियम कांदे तीन हजार ते चौतीसशे रुपये बाजारभाव होता. गोल्टा कांदा दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये, गोल्टी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये, पिंकळे लांबडे कांदे हे आठशे ते पंधराशे रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.